तेव्हा 1918 पासून आम्ही इथे राहतो या ह्याच्यात.
1918 पासून.
आणि या ठिकाणी एक महालक्ष्मीचं मंदिर आहे. महालक्ष्मीचं जे देऊळ आहे कोल्हापूरला, त्याच्यानंतर भिवंडीमध्येच पूर्ण महाराष्ट्रात माझ्या माहितीप्रमाणे भिवंडीमध्ये ही अशी मूर्ती आहे, कोल्हापूर सोडलं तर.
तुम्हाला
1850च्या आसपास असेल ते स्थापना झाली.
हे जे इथे आता मंदिर आहे ते
हा, आता जिथे मंदिर आहे तिथे.
अरे बाप,
हा.
ते पण करूयात मग नंतर.
हा. असं.
आता आपण देवळात जाऊया, देऊळ पाहूयात.
हा, महालक्ष्मी मंदिराचं तुम्हाला माहितीच आहे.
हा जुना वाडा, तर आता आपण महालक्ष्मी मंदिरात जाऊयात. काका तिथली आपल्या माहिती तिथे आता.
ह्या बाजूला पण काही खोल्या आहेत, दाखवतो.
अरे हा वाडा दिसून येतो लगेच.
या इथे पण खोल्या आहेत. या इथे भाडेकरू राहायचे.
हा,
यानंतर इथे वर एक जिना आहे, <laughs> तिथे पण एक जण राहायचे, आता राहत नाहीत ते.
अरे वर जाण्यासाठी, हो हो हो. अरे बरंच खोल मग 18 जा ते नका होऊ मग.
हा, आणि इकडे अंगण आणि झाडं बिडं आहेत, विहीर वगैरे आहे.
हा, विहीर वगैरे ते अंधारात काय एक तर बंद असते वास्तू.
हा, जरा नीट दिसणार नाही.
इथे बघा, इथे सर्व दरवाजे वगैरे, म्हणजे 1 2 3
पूर्वीच हे सर्व लाकडी काम आहे असं. हा, सर्व लाकडी काम आहे.
इथले इथेच आपल्या 3 ते 4 रूम असे दिसले आतमध्ये जाणारे येणारे.
<laughs> दरवाजे हे असे आहेत सर्व.
हा दरवाजा बघा, हे तर आमचं पण जुना घर तो, हा म्हणजे जुनाच आहे अशा टाईपचा.
<laughs> हा,
आणि हे घरातील बघा मंदिर.
आणि हा इथला असा आहे सर्व घराचं.
हा, हे सर्व घरातले आपण मंदिर पाहूयात.
हा, इथे बघा वर लागेल.
हो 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 हो, महालक्ष्मी मंदिर, स्वाती कृष्ण जोगे यांच्या स्मरणार्थ जीर्णोद्धार 1999.
हे जीर्णोद्धार केलाय 1999ला.
आणि महाराजांचे अनेक सामर्थ्य व पवित्र.
ही महालक्ष्मीची माहिती आहे काय काय आहे.
हो, बाकी पण आहे, पण आहे. बापरे.
तर याचं तुम्हाला एक थोडक्यात थोडक्यात देतो, हे मी सांगतो तुम्हाला.
बोला.
ही जी महालक्ष्मीची मूर्ती आहे, जे जो काळा दगड आहे इथे,
हम्म. अरे हा,
ह्याच दगडामधली मूर्ती घडवलेली आहे ही काळ्या दगडातली.
म्हणजे हा दगड पूर्ण इथे आणलेला
हा दगड इथे आणलाय, मूर्ती घडवून इथे स्थापना केली.
आणि मग तो दगड इथेच ठेवलेला आहे.
हा दगड इथेच ठेवलाय, म्हणजे बैठक म्हणून इथे पूजा करण्याकरता हा आसन म्हणून हा दगड वापरला.
अरे
आणि याच दगडातली ही हे आम्ही जीर्णोद्धार करताना वर मार्बल बसला, पण ह्याच्या आतमध्ये पण हाच दगड आहे, काळा दगड.
हा हा
आणि या काळ्या दगडातली अखंड मूर्ती आहे महालक्ष्मीची. जी कोल्हापूरला जे महालक्ष्मी मंदिर आहे तिथे मी 3-4 वेळा जाऊन आलोय.
हा,
आत्ताही 2-3 महिन्यापूर्वी गेलो होतो, पण तिथे जवळून एवढं नाही बघता येत आणि दिसतही नाही नीट.
मी पण जाऊन आलेलो आहे. बरोबर.
तर तिथे जी मूर्ती आहे, तिथे जे स्ट्रक्चर आहे मूर्तीचं, म्हणजे शिल्प म्हणून बघा म्हणा, तर ते अशाच टाईप आहे, थोडाफार फरक असेल एवढाच.
बरोबर.
याची या मूर्तीची वैशिष्ट्य आहे की Mahalakshmi ही शांत स्वरूपाची आहे आणि महालक्ष्मीची आराधना, तिची श्रद्धा करणं हे आपली असणं हे जरुरी आहे की आपलं मनही शांत राहतं, हां, तर लक्ष्मी पण टिकते.
दिसेना. बरोबर.
तर या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे हे इथे कमळ आहे, हे बघा दिसलं, हे कमळ आहे, हे उलट आहे, असं
हो. हा, सहजा असं असं उलट आहे.
असं कमळ आहे. आपलं नाही नेहमी असं कमळ बघतो तसं नाही, तर ते या अशी उलट्या कमळावर उभी आहे.
हा हा,
इथे आहे हा सिंह आहे संरक्षणासाठी सिद्ध. आणि महालक्ष्मीच्या उजव्या हातात माळुंग म्हणून फळ आहे, माळुंग एक फळ येतं, आणि त्याचं द्रवपात्र असं धरलेलं आहे या हातात.
बरं ते. अच्छा.
आणि या माळुंग फळाचा औषधी म्हणून उपयोग होतो काही काही रोगांवर. तर त्याचं संशोधन कुठे कुठे आपल्याला मिळेल किंवा वाचायला मिळेल.
बरोबर, भेटेल ते.
आणि या महालक्ष्मीच्या डाव्या हातामध्ये वरती ही ढाल आहे की जी अशी धरली, ही दिसते ना, ही ढाल आहे, ही अशी धरलेली आहे अशी.
हा हा हा
आणि या उजव्या हातामध्ये ही गदा आहे,
हा,
ही गदा धरलेली आहे. आणि या असे कमळावरती उभी आहे.
खूप सुंदर.
आणि दाक्षिणात्य पद्धतीचं तिचा ही नेसलेली आहे अशी, हे बघा अशा टाईपचं तिचं हे आहे, साडीचं आहे असं.
हा,
आणि मग याला आम्ही ते साडी बिडी नेसवतो म्हणजे सर्व.
मग या मंदिराचा काही कार्यक्रम वगैरे आपण केव्हा करतो?
या मंदिराचं आता दुसरं अजून वैशिष्ट्य आहे की या मूर्तीच्या वर शंकराची पिंड आहे. तुम्हाला
ते नाही, तो नका काढू, नका काढू.
या बाजूने बघा, शंकराची पिंड आहे इथे आणि वरती नागाचा फण आहे.
अरे अरे, नागाचं पण आहे.
हा नागाचा फण आहे.
महालक्ष्मीच्या डोक्यावरती पिंडी, शंकराचे पिंड.
<laughs> हा शंकराची पिंड आहे, विराजमान आहे.
हे मी म्हणजे आजपर्यंत
आणि जे कोल्हापूरला पण असंच आहे.
आपण ह्या गोष्टी आजपर्यंत कधी ऐकण्यात नव्हत्या, बघण्यात पण नव्हत्या.
हा, मग आपण एखाद्या देवीवर किंवा ह्याच्यावर अभिषेक का करतो? कारण तिने ती पिंडवर धारण केलेली आहे डोक्यावर आणि नागाने तिचं संरक्षणासाठी फणा धरलेला आहे.
हो हो.
त्याच्यामुळे वर अभिषेक करता येतो. दरवर्षी नवरात्रात सुरू व्हायच्या आधी आम्ही अभिषेक करतो आदल्या दिवशी, आणि 9 दिवस नवरात्र असते. शिवाय रोज आमचे पूजा अर्चा असतेच.
म्हणजे हा दरवाजा वगैरे
आणि हा रस्ता इथे आहे, त्यामुळे लोक इकडनं येत जात असतात.
इथे कार्यक्रम वगैरे होताना हा दरवाजा उघडा असतो.
आणि इथे आमचे काही रोजचे आरती म्हणजे नवरात्रामध्ये आरती वगैरे संध्याकाळी असते, सजावट आम्ही करतो.
आत्ताच्या घडीला चालतं का सध्या?
सध्या आम्ही काही असतो तेव्हा बंद असतो, पण असतो तेव्हा आम्ही सर्व उघडं ठेवतो.
हो हो.
आणि मग देवीला साडी नेसवणं, हे ते बदलणं, हे सगळं दागिने घालणं, हे सर्व आमच्या घरातलेच लोक करतात. आणि आता ही सातवी पिढी आहे <laughs> हे करते या घरामध्ये.
हो,
तर हे म्हणजे लोकांना महालक्ष्मीचं जे देऊळ आहे कोल्हापूरला, त्याच्यानंतर भिवंडीमध्येच पूर्ण महाराष्ट्रात माझ्या माहितीप्रमाणे भिवंडीमध्ये ही अशी मूर्ती आहे, कोल्हापूर सोडलं तर.
छान छान.
म्हणजे लांब कोल्हापूरला आणि त्यांनी इथे येऊन दर्शन घ्यावं.
तुम्हाला भेटल्याने ना, साहजिक आहे काका, तुम्हाला भेटल्याने तुमची भेट झाली ना, खूप म्हणजे इतकी चांगली माहिती आणि
<laughs> हे महालक्ष्मीची जी इतर सगळी वैशिष्ट्य आहेत आणि ह्याचं स्वरूप तुम्ही बघा, हे सर्व असं शांत स्वरूप आहे. ही शस्त्र आहेत तिच्याकडे किंवा संरक्षण हे आहे, पण आपल्या देवांचं हेच आहे की संरक्षण सिद्ध असावं आणि वेळ आली तरच त्याचा उपयोग.
बरोबर, ठीक आहे.
असं त्यांचं हे वैशिष्ट्य आहे. <laughs>
हो, हे बघा एक पेपर आहे लोकसत्ता, ज्याच्यामध्ये शुक्रवार 20 मे 2016च्या वेळेस ही माहिती पूर्ण 18 खोल्यांचा आईस पैस निवास जोगलेकरांचा वाडा असा.
लोकसत्ता 20 मे 2016. हा, त्यात हे सर्व
आता इथे तुम्ही बसलेले पण हीच जागा आहे का बसलेल्या फोटोचं?
हीच जागा आहे. याच ठिकाणी आम्ही बसलेलो आहेत.
त्याच जागेवर आपण पुन्हा बसलो आणि तुमच्याशी गप्पा मारतोय.
पुन्हा आता या वर्षी 2024 ला बसलोय.
<laughs> 8 वर्षानंतर पुन्हा आपण बसलोय आणि बरीच माहिती तुमच्याकडनं भेटली काका.
<laughs> आणि हा
खूप खूप आभार. आभार म्हणजे मी काय बोलू, मला तर तो महिना आपल्या बोलण्यात गेला तो खूप उशीर झाला म्हणून.
<laughs> हो.
<laughs> अजून अजून काही आठवणी?
पूर्वी पूर्वी म्हणजे इथे जेव्हा दंगल झाली 1970 साली, 1984 साली, अशा दोन दंगली भयंकर दंगली झाल्या.
70ची, हा. नाही, 84ची माहिती आहे, 77ची
माझे वडील bhiwandi नगरपालिका म्हणजे आता महापालिका, तेव्हा उपाध्यक्ष म्हणून 1968 साली निवडून आले. या वॉर्डामधनं ते अनअपोज निवडून आले होते आणि मग उपाध्यक्ष म्हणून पण त्यांची निवड केली. सर्व होते हिंदू मुसलमान सगळ्यांनी म्हणून नाव सुचवलं <laughs> आणि वडील कुठलेही म्हणजे असे तेव्हा इलेक्शन न होता तर तिथे त्यांना त्यांच्या नावाबद्दल एकमत झालं. 70 साली खूप मोठी दंगल झाली आणि आमचं हे घर 24 तास मदत केंद्र म्हणून चालू होतं. अनेक प्रकारचे लोकांची घरं जळाली, कोणाचे मुलं गेली, कोणाच्या पती पत्नींपैकी कोणी हरवले, आणखीन काय झालं, झोपड्या जळल्या, घरं सगळी जाळून टाकण्यात आली, असे बरेच प्रकार झाले.
खूप खूप.
आणि त्या सगळ्यांची माहिती गोळा करा, त्यांचे अर्ज घ्या, त्यांची नावं, कोण कुठे राहत होते काय, त्याच्याप्रमाणे सरकारला, मामलेदार कचेरी, कलेक्टर ऑफिस या सगळ्यांना सर्व कळवा. त्यांची पुढे भांडी किंवा मदत वेगवेगळ्या संस्थांकडनं बाहेरनं, भिवंडीच्या बाहेरनं, मुंबईतनं, आणखी कुठनंही ती मिळवा आणि ते वाटप करा. त्यांना काही दिवस इथे पराविद्यालयामध्ये जेवणासाठी पण हे केलेलं होतं की ज्यांना घरदारं गेलेली आहेत तर त्यांना मदत म्हणून पण इथे इथल्या ब्राह्मणीतल्या लोकांनी खूप मदत केलेली आहे. माझे वडील पण त्याच्यामध्ये होते आणि तेव्हा ते 70 साली मदत केंद्र म्हणून ते सगळं आम्ही बघत होतो. तेव्हाचे एक कलेक्टर होते कपूर म्हणून, ठाणे जिल्ह्याचे. <clears throat> 1984 साली एक पोलीस ठाण्याचे ACP किंवा काय ते पद होतं ते सामरा म्हणून होतं. तर त्या कपूर साहेबांनी इथे इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या की जोगळेकरांच्या मदत केंद्राकडनं कुठलाही अर्ज आला ते जेन्युइन आहे आणि विदाऊट व्हेरिफिकेशन ताबडतोब त्याला मंजुरी देऊन मदत मिळवून द्या, असं इथल्या सगळ्या तहसीलदार आणि यांना आदेश होते पोलिसांना.
बरोबर.
आणि म्हणजे इतका विश्वास होता इथल्या लोकांचा. आणि इथल्या म्हणजे वाणीआळीतले लोक, कासरआळीतले, ब्राह्मणाळीतले, कुंभारआळीतले, सुतारआळीतले, सुतारआळीच्या बाजूला पण खूप नुकसान झालं. सगळ्या लोकांनी एकजूट होऊन एकमेकांना मदत केली इथे आणि त्याच्यातनं सावरलं. आणि त्याच्यानंतर मग भिवंडीबद्दल एक वेगळा विचार करायची गरज भासली. 84ला पण पुन्हा असंच झालं.
पुन्हा झालं.
आणि ही जी Narpoli police station, Kumbharwada police station, Bhoiwada police station, Shantinagar police station ही जी निर्माण झालेली आहे ही त्यावेळची दंगली झाल्या, हे झाल्या परिस्थिती. आणि मग पुढे लोकवस्ती वाढणार आहे आणि पुढे धोके आणखी उत्पन्न होऊ नयेत आणि सुरक्षित राहावी याच्या दृष्टीने ती सगळी निर्माण केली. त्यासाठी माझ्या वडिलांनीही प्रयत्न, अर्ज बिर्ज दिले. सरकारनेही सर्व विचार करून <laughs> त्या जागा मिळून ही सगळी पोलीस स्टेशन ही त्यावेळेला निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी. आणि भिवंडीला सुरक्षा यंत्रणा जास्तीत जास्त कशी लाभेल हा विचार केलेला होता. आणि अनेक राष्ट्रीय उत्सव मंडळ स्थापन केलं. वडीलही होते त्याच्यात. वडिलांचं नाव कृष्णाजी केशव जोगळेकर, मी त्यांना बाळासाहेब जोगळेकर म्हणून ओळखायचं भिवंडीमध्ये. आणि <clears throat> सगळ्या लोकांशी म्हणजे मुस्लिम समाजाशीही संबंध होते, व्यावसायिक आणि सामाजिक, आणि सल्ला देण्यापर्यंत सगळे. बाकी मग इतर याच्या राजकीय काहीही असेल ह्याच्यामध्ये भूमिका, पण असे सगळे संबंध होते त्यावेळेपासून आणि ते जोपासले सगळ्यांनी. तर हे असं भिवंडीचं हे आत्ताचं रूप हे थोडं बकाल झालेलं आहे.
खूप नाही ना, खूप खूप बघायला आहे.
हा, म्हणजे वाढ आहे का सूज आहे असा प्रश्न निर्माण झाला आहे.
ना, बरोबर. सत्य आहे काका.
हा, आणि येणाऱ्या राज्यकर्त्यांनी याचा विचार करावा. एक याच्यात महत्त्वाचं म्हणजे भिवंडीहून लोकल रेल्वे चालू होणं खूप महत्त्वाचं आहे.
त्याच्यावर किती पाठपुरावा चालू आहे,
bhiwandi अंजूर फाट्याला जे रेल्वे स्टेशन आहे, आता हे खासदार आमदार पाठपुरावा घेतच असतील, पण ती लवकरात लवकर चालू व्हावी.
चालू आहे.
आणि इथले खूप म्हणजे व्यापारी, नोकरदार, मुलं मुली, कॉलेजला शिकणारे असे खूप जण बाहेर जातात आणि ट्रॅफिक जॅममध्ये अडकतात, वेळ आणि पैसा खर्च होतो.
बरोबर.
त्यामुळे <clears throat> नवी मुंबईची लोकल झाली, उरण, खारकोपर वगैरे तिथपर्यंत गेल्या आणि भिवंडीची आता 10-10 लाख 15 लाख लोकवस्ती आहे आणि इथून लोकल चालवलं तर खूपच म्हणजे भार रस्त्यावरचा पण हलका होईल इथे.
बरोबर. तर अशा प्रकारे आपल्याला जोगले काकांनी भिवंडीच्या इतिहासासंदर्भात आणि खूप काही माहिती दिली किंवा इथे जो 200 वर्ष जुन्या आता महालक्ष्मी मंदिराबाबत देखील माहिती दिली, अशीच पुढे अजून देखील माहिती दिली. आणि काका तुम्हाला मिळून खूप आनंद झाला आणि इतकी छान माहिती दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
पण धन्यवाद.